महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता पतसंस्था. विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच समता. ठेव ठेवा समतात, रहा बिनधास्त. 91.71% ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित. समता पतसंस्था, कोपरगाव.
Atma Malik, Atma Malik hospital, Atma Malik cricket academy व आत्मसाई डॉक्टर्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आत्मसाई डॉक्टर्स कप 2024 या cricket स्पर्धांचं आयोजन शिर्डी कोपरगाव इंडियन डेंटल असोसिएशनच्या ब्रँचनी केलेलं आहे. हे ज्या cricket स्पर्धा आहेत त्या महाराष्ट्रातील संपूर्ण डॉक्टर्स ज्या आहेत त्यांच्या आरोग्याच्या हितासाठी, डॉक्टरांच्या आरोग्याच्या हितासाठी ह्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. डॉक्टरांच्या आरोग्याची काळजी डॉक्टरांनी घ्यावी, कारण ते समाजाच्या आरोग्याची काळजी घेतात परंतु स्वतःची आरोग्याची काळजी त्यांना घेता येत नाही, म्हणून त्यांची तब्येत फिट राहावी आणि त्यांना व्यायाम किंवा या मार्गाकडे वळवण्याच्यासाठी लक्ष वेधून घेण्यासाठी ही cricket स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. IDA Shirdi Kopargaon ब्रँचकडनं हे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या cricket स्पर्धेसाठी महाराष्ट्रातील 20 टीम, संपूर्ण राज्यातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून 20 टीम सहभागी झालेले आहेत. या स्पर्धा ज्या आहेत ते 10 फेब्रुवारी आणि 11 फेब्रुवारी या दरम्यान होणार आहेत आणि आत्मा मालिक cricket ग्राउंडच्या 3 लॉनयुक्त ग्राउंडवर या cricket स्पर्धा होणार आहेत. या cricket स्पर्धा ह्या टेनिस स्पर्धा आहेत. 8 षटकांचा एक सामना असणार आहे आणि 8 षटकांचा सामना हे प्राथमिक सामने असणार आहेत आणि सेमीफायनल आणि फायनल हे 10 षटकांचे असणार आहेत. आणि याचं उद्घाटन जे आहे ते 10 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता IDAचे इंडियन डेंटल असोसिएशन महाराष्ट्र राज्याचे जे अध्यक्ष आहेत डॉक्टर विष्णुपंत डी भंडारी आणि आत्मा मालिक ध्यानपीठाचे प्रमुख संत जे आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. आत्मा मालिक ध्यानपीठाचे ट्रस्टीज त्यांच्या उपस्थितीत होणार आहे. आणि या आत्मासाई cricket स्पर्धा आयोजनामध्ये कोपरगाव शिर्डी IDAचे जे काही प्रमुख डॉक्टर गणेश वाघ, डॉक्टर किरण खांदे, गोविंद भोसले, डॉक्टर निलेश गायकवाड आणि त्यांची सर्व टीम जी आहे या टीमनी पुढाकार घेतलेला आहे आणि दरवर्षी या cricket स्पर्धा महाराष्ट्रात कुठं नाही कुठं आयोजित करत असतात. याची सुरुवात आत्मा मालिक cricket ग्राउंडवरनं 3 वर्षापूर्वी झालेली होती, म्हणजे कोरोना कालाच्या अगोदर इथूनच सुरुवात झालेली होती आणि दरवर्षी या स्पर्धा होतात. यावर्षी या स्पर्धा पुन्हा atma malik cricket ग्राउंडवर होत आहेत. तर सर्व cricket रसिकांना, त्याचबरोबर cricket मध्ये शौकीन असणाऱ्या सर्वांना या स्पर्धा बघण्यासाठी atma malik cricket च्या च्या वतीने आणि atma malik doctors आत्मासाई doctors cup 2024 आयोजकांच्या वतीने मी विनंती करत आहे. atma malik.